ते आता वयाला गेलेले थोड्या दिवसात बघा तुम्ही लांब लांब हात हात इंजेक्शन देणार आहे जनावरांचे त्याला. ते ते कामातून गेलं, ते ना ओबीसीचं आहे ना मराठ्याचं आहे ना कुणाचं आहे, ते फक्त स्वस्वार्थी राजकीय स्वार्थासाठी ते काय पण करतं.
त्याआधी आमदारा शरद पवारांच्या आमदारासोबत तुमची बैठक झाली आणि शरद पवारांमुळे तुम्ही मोठे झाले असं Bhujbal म्हणाले.
आणि ते बरळवाडी आहे ती, ते जाऊन तिकडे भंगार आली बाबा, त्याचं काय घेऊन द्यायचं त्याला ते येवल्याचं काही बरळतं कुंकडे बी, त्याच्यावर ध्यान द्यायचं नाही, त्यातला डोकं लावायचं नाही. ते आता वयाला गेलेले थोड्या दिवसात बघा तुम्ही लांब लांब हात हात इंजेक्शन देणार आहे जनावरांचे त्याला. ते ते कामातून गेलं, ते ना ओबीसीचं आहे ना मराठ्याचं आहे ना कुणाचं आहे, ते फक्त स्वस्वार्थी राजकीय स्वार्थासाठी ते काय पण करतं. विषय सोडून द्या, त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. आपलं पुढं काय करायचं हे आपण लक्षात ठेवायचं. विरोधी पक्षातले नेते असोत, आमदार असोत, खासदार असो किंवा सत्ताधाऱ्यातले आमदार, खासदार, मंत्री असो, जो आपल्या बाजूने बोलतो त्याच्या बाजूने मराठ्यांनी ठाम राहायचं. जो आपल्यासाठी काम करतो त्याच्या पाठीशी उभा राहणं आपली जबाबदारी ही आपण पार पाडायची, त्यांना उघडं पडू द्यायचं नाही, हे आपण काम करायचं. सगळं बरोबर होईल, व्यवस्थित होणार आणि आपण ते करून घेऊ. टेन्शन ताण घ्यायचा नाही, गोंधळून जायचं नाही, संयमाने सगळं करायचं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सगळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सगळं व्यवस्थित होईल, आरक्षणात जाईल. नाही गेलं तर सरकारला अडवायची ताकद आपल्यात आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्यांनी शांततेत घ्यावा, सगळ्या माहित्या गावागावात येतील. रविवारी आपल्या पोरांनी या तालुक्याच्या अभ्या यांनी पण या जे नोंदी शोधते त्यांनी पण आपण सविस्तर चर्चा करू. उद्या मी शक्यतो काही तज्ज्ञांशी, अभ्यासकांशी चर्चा करणार.